ज्यांची अवकात नाही आणि मलाही समजत नाही की ज्या लोकांनी मला आमदार केलंय, ज्या लोकांसाठी मला मंत्रिपद मिळालेलं आहे, त्यांच्या बरोबर त्यांच्या सह राहण्यात काय अडचण आहे? तेव्हा त्यांच्यासाठीच जर काम असेल, मला नागपूरच्या अधिवेशनामध्ये पाच गाड्या आल्या, त्यामध्ये पाच गाड्यामध्ये चार गाड्या पोलिसांच्या होत्या संरक्षणाला, एक गाडी मला होती, त्याच्या बाजून तुम्हाला दोन पाच गाड्या असतील तर पाठवतो. मी म्हटलं कशाला पाहिजे मला एवढ्या गाड्या, मला एकच गाडी द्यायची, बाकीच्या गाड्या घेऊन जा तुमच्या, मला सिक्युरिटी नको, मी कोणाचं वाईटच केलं नाही तर माझं कोण वाईट करेल, मला गरज नाही. चारही गाड्या परत पाठवून दिल्या, एकच गाडी ठेवायची. गाडी त्यांना पोलिसांना सांगून ठेवलं, सायरन वाजवायचा नाही, सिग्नलवर गाडी थांबवायची, सिग्नल तोडायचा नाही. सामान्य लोकांसाठी जे कायदे आहेत तेच कायदे मला लागू राहतील. वेगळा कायदा, वेगळा नियम आणि वेगळी सिक्युरिटी, वेगळी यंत्रणा माझ्यासाठी चालणार नाही. मी काल जसा होतो तसाच आजही आहे, उद्याही मला तसंच राहू द्या. कारण शेवटी लोकांसाठी.